तुम्हाला पण असं वाटतं का की तुम्ही रोज अभ्यास करता पण काही दिवसानंतर, काही काळानंतर ते विसरल्या जातं, तुम्हाला आठवत नाही? तर बघा, ह्या 5 ट्रिक्स आहेत ज्या खरोखरच वर्क करतात आणि तुम्हाला उपयोगी पडतील. नंबर 1 आहे pomodoro technique. 25 मिनिटं खरोखर अभ्यास फोकसने आणि 5 मिनिटं ब्रेक. ही सायकल 4 वेळेस रिपीट करा आणि मग एक लॉंग ब्रेक घ्या. नंबर 2 आहे ॲक्टिव्ह रिकॉल. फक्त वाचत बसू नका, स्वतःच वाचलेलं स्वतःला प्रश्न विचारा, ज्यामुळे मेंदू आठवण तयार करतो. नंबर 3 आहे स्पीड रिपिटेशन, म्हणजे जे वाचलं आहे ते गॅप देऊन देऊन तुम्ही परत वाचायचं. ज्या नोट्स आहेत त्या थोड्या कालावधीनंतर परत रिपीट वाचायच्या, ज्यामुळे स्मरणशक्ती, लाँग टर्म स्मरणशक्ती तयार होते. नंबर 4 आहे इंटरलिव्हिंग. एकाच विषयात अडकून बसू नका. आता अल्जेब्रा अभ्यासा, नंतर जॉमॅट्री, परत अल्जेब्रा. नंबर 5 आहे fienman technique. तुम्ही जे शिकलेलं इतकं सोपं करून समोरच्याला सांगा की तुम्हाला कुठली कन्सेप्ट अनक्लिअर राहिलेली आहे, ही लगेच लक्षात येईल. या 5 टेक्निक्स तुम्हाला खरोखरच उपयोगी पडतील. परंतु हे सगळं काही एकाच वेळेस होणार नाही. एक ट्रिक अप्लाय करा, 7 दिवस रिझल्ट बघा, मग दुसरी ट्रिक घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याच्यासाठी detail video borders on fire या लॉंग सिरीजमध्ये बघा. Thank you.